नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एका पोकलेन ड्रायव्हरचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. या ड्रायव्हरने असं काही केलं आहे जे पाहून तुम्ही देखील या ड्रायव्हरचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. या ड्रायव्हरने कशा प्रकारे प्रसंगावधान दाखवत एका गायीच्या वासराला वाचवलं आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहावा लागेल. व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तसेच जर तुम्ही हा व्हिडिओ आमच्या फेसबुक पेज viralmarathi ला पाहत असाल तर तिथे देखील तुम्हाला या ओरिजिनल व्हिडिओची लिंक भेटेल. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता एका कॅनलमध्ये एका गायीचं वासरू वाहत चाललेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. नंतर एका पोकलँड ड्रायव्हरने आपल्या कौशल्याचा वापर करून ते वासरू पोकलेनच्या टिपाजवळ येताच तो ड्रायव्हर त्या वासराला त्याच्यामध्ये पकडून बाहेर काढतो आणि अशा प्रकारे तो त्या गायीच्या वासराला जीवनदान देतो. मित्रांनो, जर या पोकलेन ड्रायव्हरने असं काही केलं नसतं तर कदाचित त्या गायीच्या वासराचा पुढे जाऊन मृत्यू देखील झाला असता. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आहे. व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्यांनी त्या पोकलँड ड्रायव्हरचे तोंड भरून कौतुक केले आहे. वाहत चाललेल्या या गायीच्या वासराला त्या पोकलँड ड्रायव्हरने जीवनदान दिलं हे पाहून सर्वांनाच आनंद होत आहे. लोकांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं आहे की हा फक्त एक ड्रायव्हर नाही तर त्या गायीच्या वासरासाठी तो देवदूतच आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.